जय बाळूमामा. श्री संत बाळूमामा बग्गा नंबर सतरा कारभारी लहूदादा लेंगरे ही पालखी शेटफळ परिसरात आहे भक्तांनो, मोहोळ तालुक्यात आलोय आपण पालखीत दर्शनाला आज.
राजेंद्र अनुसे उपसर
बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा,
राजेंद्र अनुसे
जय बाळूमामा. पुजारी आपले हे मेंढकाच.
जरी झाला म्हणजे
जय बाळूमामा, जय बाळूमामा.
हं व्हिडिओ हं व्हिडिओ करताना शंकू वाजवत दिली एका हाताने आणि एका हाताने. या दुश्मन की तोड नदी. पाहुणे, तुमचं नाव सांगा, काय आहे ते? होय मालक, तुमचं नाव सांगा तिथे त्यांना सांगायला नको आता. आता आता माहित आहे, आता माहित आहे.
पाहुणा आहे आमचं जुनं पाहुणा आहे.
होय होय, माहित आहे.
बघा तळ मालकच आज दर्शनाला, आमचं दर्शन होताच त्यांची सुद्धा उपस्थिती पालखी क्रमांक सतरा मध्ये झालेली आहे. बोला जय बाळूमामा, जय बाळूमामा.
जय बाळू.
आपलं पूर्ण माझ्या नावानं चांग भले.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग
जय बाळूमामा. आपलं पूर्ण नाव काय म्हणलं?
परमेश्वर शाहू शेंडगे, मुक्काम पोस्ट शेटफळ,
पर परमेश्वर शाहू शेंडगे, शेटफळ, तालुका जय बाळूमामा.
मोहोळ, जिल्हा सोलापूर. जय बाळू.
पालखीत सुद्धा आज सतरा नंबर पालखीमध्ये आलोय. कारभाऱ्याने छान आणि सुंदर मस्त पालखी बनवलेली आहे. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
पांडुरंग आलंच नाही, फोन केलता.
चार वर्ष पिल्ली घातलं त्याच्यामुळे.
मामांच्या जवळ आज पुजारीचं पद मिळालं.
लहूदादाने. <laughs> हा बघा.
सेवेत सुद्धा प्रकार आहेत.
हा.
आज ही मेंढकाय जुना मेंढकाच्या ताब्यात खांड असून खांडाची काय दिवस सेवा करून, पिल्ल्यांची काय सेवा करून आज पुजारीचं सेवा मामाने दिलेली आहे.
चार वर्ष.
बोला जय बाळूमामा.
जय बाळू.
असं द्या करा सेवा बंडकर मामा.
हा मोडाच.
बरं वाटलं आज.
बाळूमामाचा शब्द म्हणजे कारभाऱ्याचा मोडाचा नाही म्हणजे.
नाही नाही मोडायचं नाही, असं द्या.
नग म्हणतो तो, पण नाही म्हणत.
छान चांगली जबाबदारी आहे. कॅमेरा असल्यामुळं काय मामांचं आता सगळं व्यवस्थित सुखरूप सेवा झालेली आहे.
हो हो हो.
बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
जय बाळूमामा ये.
सोमनाथ शेंडगे आणि परमेश्वर शेंडगे हे दोघे भाऊ, या दोघा भावांनी हे सतरा नंबर पालखीचं नियोजन केलं. गेले दोन दिवस झालं या यांच्या शेतामध्ये संत बाळूमामा बघा नंबर सतरा लहूदादा लेंगरे कारभार यांची पालखी आहे. एकादस बारस छान मेंढी माऊलींची सेवा, भक्तांची सेवा केले. धन्यवाद. जय बाळूमामा. अशी पालखी आहे बघा शेटफळ परिसरात. शेंडगे शेतमालक जुना भक्त आहे मामांचा. सतरा नंबर पालखीची एकादस आणि आज बारस होते. जय बाळूमामा. श्री संत बाळूमामा बग्गा नंबर सतरा कारभारी लहूदादा लेंगरे या पालखीतील ही मेंढी आहेत. आलोय आरतीला, थोड्याच वेळात आरती होते. बोला जय बाळूमामा. कारभारी असं वाघरीच्या कडेला हमेशा बसलेलं असते बघा, कधी बी पालखीत या. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा, जय बाळूमामा. आरती व्यवस्थित घे.
जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. आलोय आपण श्री संत बाळूमामा पालखी क्रमांक सतरा, कारभारी लहूदादा लेंगरे. ही पालखी शेटफळ परिसरात आपलं जुनंच शेंडगे भक्त आहेत आणि त्यांच्या शेतामध्ये आहे. आज या पालखीमध्ये कधीही तुम्ही जर मेंढी माऊलीचं दर्शन घ्यायला आलात तर असं लहूदादा लेंगरे मेन कारभारी, तसेच सेकंड कारभारी राजेंद्र अनुसे हे सेकंड कारभारी सुद्धा मेंढी माऊलीच्या कुठल्याही वाघरीच्या कडेला हमेशा दिसणार बघा. छान सेवा असते. बोला जय बाळूमामा. हे शेतमालक आहेत, शेंडगे पाहुणच आहेत आपलं, काय नाही. या अगोदर बी पालखी सोळा नंबर होती त्यावेळेस पण होतो आपण. जय बाळूमामा. आज त्यांचं सुद्धा भाग्य, आज मेंढी माऊली सतरा नंबर पालखीची एकादस ना आज सोमवार दिवस बारस, दोन दिवस छान सेवा केली. धन्यवाद. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने जय बाळूमामा. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.